नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की pik vima जे आपला उर्वरित राहिला pik vima तो कधी मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप पंचवीस टक्के pik vima मिळणार त्या शेतकऱ्यांना सुद्धा pik vima कधी मिळणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा pik vima कोणत्या तारखेपासून pik vima वितरित होणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. आणि शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये प्रश्न पडला असेल की आचारसंहिता चालू असल्यामुळे आपला खरंच pik vima मिळणार आहे का? शेतकरी बंधू, ह्याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. आपल्याला आचारसंहिता चालू असल्यास सुद्धा pik vima मिळून जाईल, कारण आचारसंहिता लागायच्या आधीच राज्य सरकारने सर्व निर्णय सर्व जी आर काढून ह्याच्यामध्ये निधी मंजूर करून ह्याच्यामध्ये कोणती अडचण ठेवलेली नाही, सर्व निधी मंजूर करून pik vima कंपनीला दिलेला आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना pik vima मिळण्यास कोणती अडचण येणार नाही. त्याच्यामध्ये आता शेतकरी बंधूंनो अशा दोन बाबी असू शकतात. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima मिळाला आहे त्या शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के pik vima मिळेल, परंतु ज्या शेतकऱ्यांना अद्याप एक रुपया pik vima कंपनीकडून मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा सर्व pik vima मिळून जाईल. खरीप दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांना एक रुपया मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना. आणि ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर हे pik vima कधीपासून मिळेल ह्याची तारीख आली आहे त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी म्हणजे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की अद्याप खूप व्हिडिओ बनवले त्या पीक विम्याच्या, परंतु ह्याच्यामध्ये तारीख फिक्स आली नव्हती. शेतकरी ह्याच्यामध्ये तारीख फिक्स आलेली आहे. तारीख जर आपण पाहिली तर ह्याच्यामध्ये तारीख सांगितली की उद्या पंचवीस तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima वितरित व्हायला सुरू होईल. कारण ह्याच्यामध्ये महसूल मंडळाचे जेवढे डाटा पाहिजे तेवढा प्रत्येक महाराष्ट्रातील महसूल मंडळ डाटा गोळा केला, किती टक्केवारी निघालेली आहे सर्व माहिती विमा कंपनीपाशी पोहोचलेली आहे. त्या टक्केवारीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर हा pik vima मिळून जाईल. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के मिळाला त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima मिळून जाईल आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप एक रुपया मिळाला त्या शेतकऱ्यांना संपूर्ण pik vima मिळून जाईल. कारण आचारसंहितेच्या पूर्वीच राज्य सरकारने विमा कंपनीला जे विमा कंपनीचा हप्ता भरायचा होता तेवढा हप्ता राज्य सरकारने विमा कंपनीला अदा केला असल्यामुळे ह्याच्यामध्ये आचारसंहितेचे कोणता विषय येणार नाही. आणि शेतकरी दुसरा प्रश्न म्हणजे जर पाहिला आपण तर आता लोकसभेचे इलेक्शन आलं तोंडावर, त्यामुळे आता जर शेतकऱ्यांना खुश करायचं असेल, जर शेतकऱ्याचा pik vima नाही टाकला तर पुन्हा शेतकऱ्यांचा कौल एकीकडे बाजूला जातो. त्यामुळे राज्य सरकार हे खुश करण्यासाठी शेतकऱ्यांना हा तात्काळ pik vima वितरित केला जाणार आहे. तो pik vima म्हणजे पंचवीस तारखेपासून उद्या उद्यापासून हा pik vima शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे आणि पंचवीस तारखेपासून ते पंधरा एप्रिलपासून हा pik vima सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या खात्यावर पूर्णपणे जमा होऊन जाईल. ह्याच्यामध्ये एकही शेतकरी राहणार नाही. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima मिळाला त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima मिळून जाईल आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप एक रुपया मिळाला pik vima मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना पूर्णपणे रक्कम मिळून जाईल. जे आपल्या महसुलामध्ये किती टक्केवारी निघाले त्यानुसार आपल्याला किती टक्क्याने pik vima मिळाला आहे त्या pik vima आता आपल्याला तेवढा मिळून जाईल. ह्याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ती व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर ह्याच्यामध्ये का तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स नक्कीच तिथे तुमचं नक्की उत्तर देईन. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या मध्ये असतात. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.